Kharepatan High School व ज्युनियर कॉलेज येथे आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटू श्रीमती वंदना पोतदार यांच्यामार्फत बुद्धिबळ खेळाविषयीची दोन दिवसीय मोफत कार्यशाळा संपन्न. शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर व शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी V P chess academy Pune यांच्या संचालिका आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटू श्रीमती वंदना पोतदार यांच्यामार्फत बुद्धिबळ खेळाविषयीची दोन दिवसीय मोफत कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेमध्ये बुद्धिबळ खेळाविषयीची संपूर्ण माहिती व कौशल्ये विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. इयत्ता पाचवी ते बारावीच्या सुमारे एक हजार विद्यार्थ्यांनी या मोफत कार्यशाळेचा लाभ घेतला. यावेळी खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री प्रवीण लोकरे, उपाध्यक्ष श्री भाऊ राणे, सचिव श्रीयुत महेश कोळसुलकर, संचालक श्रीयुत राजेंद्र वरुणकर, श्रीयुत विजय देसाई, मुख्याध्यापक श्रीयुत संजय सानप, पर्यवेक्षक श्री संतोष राऊत, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यशाळेनंतर नियमित बुद्धिबळ प्रशिक्षण वर्ग प्रशालेत माफक फी घेऊन सुरू होणार आहेत. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या बुद्धिबळ प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा व प्रशालेचे नाव उज्ज्वल करावे असे आवाहन प्रशालेचे मुख्याध्यापक श्री संजय सानप यांनी केले आहे.
मी वंदना पोतदार, पुणे. माझं चेस अकॅडमी आहे पुण्यामध्ये. चरोली, द वारजे आणि शाहूनगर ह्या तिन्ही ठिकाणी माझी अकॅडमी चालते. माझ्या अकॅडमीमध्ये तीन वर्षापासूनची मुलं क्लासला येतात आणि तीन वर्षाच्या मुलांना शिकून आता ती अंडर फाईव्ह वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी मी त्यांची तयारी करून घेत आहे. आपले अध्यक्ष लोकरे साहेब आणि सानप सर यांच्याशी चर्चा करून मी आपल्या शाळेमध्ये दोन दिवसाची कार्यशाळा साठी मी पुण्यावरून कार्यशाळेसाठी आलेली आहे आणि इथल्या शाळेच्या शिक्षकांचा, इथल्या शाळेच्या मुलांचा उत्साह बघून मला खूप आनंद झाला आहे. तर मला असं इच्छा आहे की या खारेपाटणसारख्या छोट्या गावातून चांगले जास्तीत जास्त प्लेयर्स तयार व्हावे आणि त्याप्रमाणे सर्वांनी मला सहकार्य करावं, सिंधुदुर्ग जिल्ह्याने सहकार्य करावं अशी माझी इच्छा आहे. आणि माझ्या अकॅडमीची जी फी आहे ती मंथली तीन हजार रुपये आहे, पण मी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आणि या सरांच्या आणि या शिक्षकांच्या सगळ्यांच्या हे उत्सुकता आणि हे सगळं बघून मी खूप अल्प दरामध्ये आपल्या शाळेमध्ये चेस शिकवणार आहे. आणि ती सिरीज जी असणार आहे ती वर्षानुवर्ष म्हणजे एक category one, category two, category three अशी असणार आहे. आणि त्याप्रमाणे मुलांनी मला साथ द्यावी, मुलांनी चांगलं शिकावं, माझा उपयोग त्यांनी करून घ्यावा असं अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे. Thank you.
आपण जो गेम खेळतो तो गेम लिहायचा असतो. तो जो जेव्हा आपण गेम लिहितो तेव्हा आपल्याला वर्षांनी सुद्धा तो गेम पुन्हा रिपीट बघता येतो. म्हणजे आपण स्टार्ट केल्यानंतर आपला गेम कसा होता आणि आपण आता नॅशनलला खेळायला चाललो तर आपला गेम कसा आहे, तो गेमचं रेकॉर्ड ठेवण्यासाठी आपल्याला अल्फाबेट्स आणि रॅक आहे.
त्याचा उपयोग आपण त्याच्यासाठी करतो. आता पीस, प्रत्येक पीसला एक नाव आहे, प्रत्येक पीसला आणि प्रत्येक स्क्वेअरला नाव आहे. आता ते सिक्स्टी फोर स्क्वेअर आहेत ना, त्या सिक्स्टी फोर स्क्वेअरचं नाव आहे स्वतःचे. म्हणजे आता बिल्डिंगमध्ये कसं ए बिल्डिंगमधलं फाईव्ह असं, तसं इथे इथे पण प्रत्येक फाईलला नाव आहे. ए टू एच ह्या काय फाईल्स आहेत, काय आहे? ए टू एच ह्या फाईल्स आहेत. आता याला काय म्हणायचं? याला काय म्हणायचं? किंग. काय म्हणायचं? किंग. याला काय म्हणायचं? क्वीन. याला काय म्हणायचं? करेक्ट, रूक. काय म्हणायचं? आवाज केवढा कमी आहे. काय म्हणायचं? रूक. किती रूक आहेत? हा, आता ती कुठल्या कुठल्या स्क्वेअरवरती आहेत? ते स्क्वेअर फाईल कुठली कुठली फाईल आहे? ए फाईल आणि एच फाईल. याला काय म्हणायचं? नाईट. काय म्हणायचं? याला काय म्हणायचं? बिशप. आणि याला काय म्हणायचं? पॉन. किती पॉन्स आहेत? एक. आता त्या पॉनची नावं काय आहेत? त्या पॉनला नावं आहेत A B C D E F G H. ही पॉनची नावं आहेत. काय आहे? पॉनची नावं आहेत. आता बोर्डचा सेंटर कुठला आहे? कोण सांगणार बोर्डचा सेंटर? बोर्डवरती बघा, बोर्डवरती बोर्डचा सेंटर कोणता आहे? बोर्डचा सेंटर, त्यांचे नाव काय? हा,
D four E four आणि D five E five.
correct. E four E five, D four D five हा बोर्डचा सेंटर आहे. आणि ज्यांचा सेंटरवर कंट्रोल तो गेम जिंकणार. कळलं? सगळ्यांना पीसेस कशा मूव्ह होतात ते माहिती आहे? रूक कसं जातो? स्लीपिंग लाईन आणि स्टँडिंग लाईन. तुम्ही ते लिहून घेता का रूक वगैरे सगळं बुकमध्ये लिहून घ्या. K I N G king, dash मारा आणि समोर लिहा के.